नमस्कार, दीप न्यूज मध्ये आपलं हार्दिक स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. लोटे औद्योगिक वसाहतीतील रासायनिक कारखान्यात भीषण आग, लाखोंचं नुकसान. मुंबई विमानतळावर इसिसच्या दोन दहशतवाद्यांना अटक. एमबीबीएस ला प्रवेश मिळवलेल्या अनुष्का शरद भोसले हिचा शिक्षक समितीतर्फे सत्कार आणि सडवे चिंचवाडी रस्ता भूमिपूजन कार्यक्रम संपन्न. आता पाहूया सविस्तर वृत्त. लोटे औद्योगिक वसाहतीतील रासायनिक कारखान्यात भीषण आग लागली आहे. ही आग लासा कंपनीच्या परिसरात लागली असून या आगीत लाखो रुपयांचं नुकसान झाल्याची शक्यता वर्तवण्यात येते. घटनास्थळी लोटे औद्योगिक वसाहतीचे अग्निशमन दल तातडीने दाखल झाले असून आग नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न युद्धपातळीवर करण्यात आले. मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावरून इसिसच्या दोन दहशतवाद्यांना अटक करण्यात आली आहे. या दोघांवर गेल्या दोन वर्षापासून राष्ट्रीय तपास संस्था एन I A शोध घेत होती. पुण्यातील कोंढवा भागाशी संबंधित स्लीपर मॉड्यूल प्रकरणात त्यांचा थेट सहभाग असल्याचं समोर आलंय. त्यामुळे महाराष्ट्रात खळबळ उडाली आहे. एन I एने ही धडक कारवाई मुंबई विमानतळावरील टी टू टर्मिनलवर केली. अटक करण्यात आलेले आरोपी जकार्ता इंडोनेशियातून भारतात परतत असताना इमिग्रेशन ब्युरोने त्यांना ओळखून अटक केली. त्यानंतर एन I एच्या पथकानं त्यांना ताब्यात घेतलंय. म्हैसूर कर्नाटक ते महाड एम I D C Birla कंपनीमध्ये रेक्झिन केमिकल वर्निश घेऊन जात असताना खेड भोस्ते घाटात टँकर पलटी झालाय. गाडी चालक अस्वानी श्री शंकरदयाल श्रीवास्तव याच्या पायाला दुखापत झाल्याने त्याला कळंबणी उपजिल्हा रुग्णालयात नेण्यात आलं. पोलीस उपनिरीक्षक अनंत पवार घटनास्थळी दाखल झाले आणि एका बाजूने वाहतूक सुरू करण्यात आली. गेल्या वर्षी झालेल्या नीट परीक्षेमध्ये उत्तम गुण संपादन करून शासकीय एमबीबीएस कॉलेजला प्रवेश मिळवलेल्या शिक्षक समितीचे माजी अध्यक्ष शरद भोसले यांची कन्या अनुष्का शर्वरी शरद भोसले हिचा सत्कार नुकताच शिक्षक समितीतर्फे करण्यात आला. त्याचबरोबर यावर्षी दहावी परीक्षेमध्ये उत्तम गुण मिळवून यश संपादन करणाऱ्या अद्वैत शरद भोसले याचाही सत्कार करण्यात आला.
महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती शाखा खेड राबवत असलेल्या या स्तुत्य उपक्रमाची दखल घेऊन शिक्षक समितीचे जिल्हाध्यक्ष दीपक शिंदे या शिक्षक पाल्यांच्या सत्काराला स्वतः उपस्थित राहिले आणि मुलांचं कौतुक केलं. यावेळी समितीचे जिल्हाध्यक्ष दीपक शिंदे, खेड तालुका अध्यक्ष संतोष चव्हाण, चिपळूण तालुका अध्यक्ष मिलिंद चव्हाण, पतपेढी संचालक सुनील दळवी, जिल्हा उपाध्यक्ष संजय सुर्वे, जिल्हा कार्यकारिणी सदस्य श्रीकृष्ण खांडेकर, कार्याध्यक्ष अनिल यादव, प्रसिद्धी प्रमुख शैलेश पराडकर, दिलीप यादव, नितीन साळुंखे, भागोजी कडव, दीपक कांबळे, अनिल अंजरलेकर, शशिकांत भुवड आदी मान्यवर उपस्थित होते. दापोली तालुक्यातील सडवे चिंचवाडी येथे मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेअंतर्गत सुमारे पंच्याहत्तर पूर्णांक एकोणसत्तर लक्ष रुपये मंजूर असलेल्या सडवे चिंचवाडी या रस्त्याचं भूमिपूजन माननीय नामदार योगेशदादा कदम यांच्या हस्ते संपन्न झालं. या प्रसंगी दापोली विधानसभा क्षेत्रप्रमुख किशोर देसाई, तालुका प्रमुख उन्मेष राजे, कोकण कृषी विद्यापीठ सिने सदस्य सुनील दळवी, माजी जिल्हा नियोजन सदस्य निलेश शेठ, युवासेना तालुका संघटक सुमित जाधव, विभाग प्रमुख दशरथ बेर्डे, सरपंच वसंत मेंगे, प्रकाश मेंगे, महेश पादड, संदीप पादड, सुरेश मेंगे यांच्यासह समस्त ग्रामस्थ, ज्येष्ठ मंडळी, पत्रकार बंधू, शिवसैनिक आणि महिला भगिनी उपस्थित होते. खेड शहरातील ज्येष्ठ व्यापारी तथा रत्नागिरी जिल्हा माहेश्वरी समाजाचे अध्यक्ष श्री मदन गोपाळ रामेश्वरलाल करवा आणि सौभाग्यवती सौ सुखदा मदन करवा यांच्या लग्नाचा पन्नासावा वाढदिवस नुकताच मोठ्या थाटामाटात साजरा करण्यात आला. या उभयतांना शुभेच्छा देण्यासाठी महाराष्ट्र राज्याचे गृहराज्यमंत्री नामदार योगेशदादा कदम यांच्यासोबत अण्णा कदम आणि सर्व शिवसैनिक पदाधिकारी उपस्थित होते. कोकण आयुर्वेद स्पाइन आणि paralysis treatment, rehabilitation, chiropractic, naturopathy centre शाखा सावर्डे आणि कडवईचे श्री सूर्यकांत आत्माराम नलावडे नाडी परीक्षण तज्ज्ञ यांनी शिवसेना नेते माननीय रामदासभाई कदम यांच्या निवासस्थानी त्यांची भेट घेऊन त्यांचं नाडी परीक्षण केलं आणि त्यांच्या आरोग्याबद्दल योग्य असं मार्गदर्शन केलं. केरळामध्ये वाऱ्याच्या वेगानं दाखल होणार मान्सून यंदा महाराष्ट्रातही लवकर दाखल होणार आहे. केरळमध्ये अंदाजे सत्तावीस मे रोजी मान्सून दाखल होईल अशी सरासरी तारीख अपेक्षित धरली तरी राज्यात मान्सून कोणत्या क्षणी दाखल होईल हे सांगता येत नसलं तरी यंदा राज्यात मान्सून भरभरून कोसळणार असल्याचे संकेत हवामान खात्याने वर्तवलेत.
राज्याचे उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री माननीय चंद्रकांतदादा पाटील दापोली येथे आले असता शशांक सिनकर यांनी त्यांची भेट घेऊन ग्रंथालय चळवळीतील अडचणींबाबत त्यांच्याशी चर्चा केली. तसेच खेड तालुक्यातील मुर्डे गावच्या ग्रंथालयाबाबतही साधक बाधक चर्चा केली. यावेळी समर्थ ग्रंथालयाला सुसज्ज इमारत आणि भरघोस निधी देण्याचं आश्वासन माननीय मंत्री महोदयांनी दिलंय. खेड भरणे येथील नवभारत हायस्कूल येथे कुणबी समाजोन्नती संघ मुंबई शाखा खेड ग्रामीणच्या वतीने नुकताच महिला मेळावा संपन्न झाला. यावेळी महिलांची कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. महिलांच्या अध्यक्ष म्हणून सर्वानुमते ममता भुवड भडगाव यांची निवड करण्यात आली आहे. उपाध्यक्षपदी दीक्षा धाडवे भेलसई, सिद्धी जाबरे आंबे, सचिवपदी समृद्धी भुवड भरणे, खजिनदारपदी साक्षी म्हादे हेदली आणि सहसचिवपदी अक्षरा कदम तळे, सल्लागार म्हणून रेखा किते यांची निवड करण्यात आली आहे. यावेळी नवनीत पिंपरे संघ प्रतिनिधी, सचिन गोवळकर सचिव ग्रामीण कार्यकारिणी, सुधीर वैराग खजिनदार ग्रामीण शाखा, सूरज जोगळे अध्यक्ष युवा, मच्छिंद्रनाथ मांजरेकर सचिव युवा, सर्व ग्रामीण आणि युवा जिल्हा परिषद गटाचे अध्यक्ष, सचिव, कार्यकारिणी सदस्य उपस्थित होते. हा कार्यक्रम युवा अध्यक्ष सूरज जोगळे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला.
सर्वप्रथम सगळ्यांना माझा नमस्कार. आजचा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे कुणबी समाजासाठी आणि त्यामध्ये जी कार्यक्रम निवड केलेली आहेत महिलांची, त्यामध्ये अध्यक्षपद म्हणून माझी निवड केल्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानते. आणि ह्या ज्या कार्यक्रम निवडमध्ये जे आमच्याकडून ज्या अपेक्षा आहेत, ज्या आपल्या समाजासाठी आपण जे केलं पाहिजे त्या समाजासाठी, आणि ह्या ज्या माझ्या सहकारी आहेत, आम्ही सगळे मिळून आमच्या समाजासाठी, आमचा समाज पुढे कशा पद्धतीने जाईल यासाठी आम्ही अतोनात प्रयत्न करू आणि योग्य पद्धतीने चांगले निर्णय घेऊ, असे आम्ही सगळ्यांना आव्हान आव्हान आणि गवाही देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार. आज कुणबी शिक्षण प्रसारक संस्था नवभारत हायस्कूल खेड येथे समाजोन्नती संघ मुंबई शाखा खेड ग्रामीणच्या वतीने महिला कार्यकर्ता मेळावा आयोजित करण्यात आला होता. त्या मेळाव्यासाठी महिलांची अद्भुत अशी उपस्थिती लाभली. त्या अनुषंगाने आज ता तालुका ग्रामीण कार्यकारिणीची निवड करण्यात आली. या कार्यकारिणीच्या अध्यक्ष म्हणून सौ ममता भुवड, भडगाव ग्रामपंचायतीच्या माजी सरपंच यांची बिनविरोध निवड करण्यात आली. त्याबद्दल त्यांचे अभिनंदन पूर्ण सभागृहाच्या वतीने करण्यात आले.
कुणबी समाजोन्नती संघ मुंबई शाखा खेड ग्रामीणच्या वतीनं कुणबी महिला संघटन तयार करण्यात आलं. महिला संघटना स्थापन करण्यात आली आणि समाजातील महिलांचे प्रश्न, समाजातील महिलांची समस्या, त्यांच्या अडचणी जाणून घेण्यात आल्या आणि त्या समस्या सोडवण्यासाठी महिला संघटन हे फार आवश्यक आहे. यासाठी तालुक्याच्या वतीनं प्रथमतःच कुणबी समाज संघाच्या वतीनं महिलांचं संघटन तयार करण्यात आलं. त्याचबरोबर समाजातील महिलांचे सामाजिक, आर्थिक, राजकीय प्रश्न देखील त्याच तत्परतेने सोडवण्यात यावे महिलांना राजकीय क्षेत्रामध्ये त्यांचं अस्तित्व निर्माण करण्यासाठी किंवा त्या सक्षमपणे राजकीय क्षेत्रामध्ये देखील त्यांचं त्यांचा ठसा उमटवण्यासाठी देखील समावती संघाच्या वतीनं प्रयत्न केले जातील.
याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. धन्यवाद.